उजनीच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडत आहे. पुणे जिल्ह्यातील धरणे भरण्याच्या अगोदर उजनी धरण भरू लागल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने आवक कालच्यापेक्षा किती झाली व आजची ताजी अपडेट काय आहे हे पाहण्या अगोदर आपण ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट. आज धरण प्रशासनाकडून मिळालेल्या अपडेटनुसार उजनी धरणात एकूण आत्तापर्यंत जमा झालेला पाणीसाठा पंच्याऐंशी पॉईंट पा पंच्याऐंशी टक्के व अठ्ठेचाळीस टी एम सी आहे. यातील उपयुक्त पाणीसाठा एकवीस पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी आहे. तर दौंडकडून येणारी आवक काल सायंकाळी आठ हजार चारशे तीन क्युसेक्स होती, तर आज सकाळी हीच आवक जवळपास दुप्पट झालेली असून म्हणजे पंधरा हजार सहाशे ब्याऐंशी क्युसेक्सने धरणात पाणी जमा होत आहे. सध्या धरणात उजनी धरणात एकूण चाळीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाणी भरले असून लवकरच उजनी पन्नास टक्के भरून धरण पूर्ण क्षमतेने भरेल अशी धरण प्रशासनाकडून माहिती मिळत आहे. व अशाच प्रकारच्या ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा वेळच्या वेळेला ताज्या महत्त्वपूर्ण अपडेट.